नमस्कार, मी sanjay warkad. आपण पाहतात News yatra. आज आपण पुन्हा चर्चा करणार आहोत इंदुरीकर महाराज यांच्या विधानांवर आणि त्यांच्या खाजगी आयुष्यातल्या घडलेल्या घटनांच्या बाबतीमध्ये. आधी आपण या विषयावर प्रतिक्रिया व्यक्त करताना असं म्हटलं होतं की इंदुरीकर महाराजांनी त्यांचं कीर्तन बंद करण्याची गरज नाही. आपण त्याच व्हिडिओमध्ये आपण असंही म्हटलं होतं की इंदुरीकर महाराजांनी केलेल्या सगळ्या विधानांचं आपण काही समर्थन कधीच केलेलं नव्हतं आणि करणार पण नाही. पण या सगळ्या प्रतिक्रिया उमटत असताना इंदुरीकर महाराजांची जी प्रतिक्रिया आली त्यामुळे आता मात्र इंदुरीकर महाराज आमच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत खलनायकाच्या भूमिकेत गेलेले आहेत. कारण एखादा कीर्तनकार आपल्या समाजातील काही लोकांना अवलादी असा शब्द वापरत असेल तर त्या कीर्तनकाराचं कोणत्याही पद्धतीनं समर्थन करता येण्यासारखं नाही. जी काही घटना घडली होती त्या घटनेला वेगवेगळ्या बाजू होत्या, त्या बाजू आपण आधी समजून घेण्याचा प्रयत्न केला. इंदुरीकर महाराजांची सुद्धा पहिली जी प्रतिक्रिया आली होती ती अशीच होती की माझ्यापर्यंत ठीक होतं पण माझ्या मुलाबाळापर्यंत जाण्याची काही गरज नव्हती. त्यामुळं आपण एक भावनिक पातळीवर आणि आपण सहिष्णू आहोत आणि विशेषतः कीर्तनकारांनी अनेक चुकीचे मुद्दे वापरलेले असतात, ते काय त्यामध्ये फक्त काय इंदुरीकर महाराजच नसतात. त्यामुळं त्यांनी खाजगी आयुष्यामध्ये जी केलेली घटना आहे तिचं समर्थन तर होत नाही, पण त्यांना जर असं वाटत असेल की मुलाबाळापर्यंत जाऊ नका आणि या सगळ्या भूमिकेमध्ये जर दुरुस्ती करायची काही आपल्याला संधी आहे ती जर त्यांनी केली असती तर आपण असं म्हणत होतो की इंदुरीकर महाराजांनी त्यांना संधी आहे, पुढं काय करतील आपल्याला माहीत नाही, त्यामुळं आपण तुर्तास तरी त्यांनी कीर्तन थांबवण्याचा निर्णय घेऊ नये असं आपलं म्हणणं होतं. त्याचा काही प्रतिक्रियांमध्ये मला असं जाणवलं की त्यांच्याविषयी प्रचंड समाजामध्ये राग निर्माण झाला आहे आणि त्या रागाचं एक कारण आहे की स्वाभाविकपणे इंदुरीकर महाराजांना जसं वाटलं की त्यांची कन्या जी आहे ज्ञानेश्वरी, तिच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने सोशल मीडियावरती कॉमेंट सुरू झाल्या होत्या तर त्यामुळे ते उद्विग्न झाले होते. तशाच परिस्थितीमध्ये जर महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यात जाऊन इंदुरीकर महाराजांनी इतरांच्या मुलींबाबत विधानं केली असतील तर त्यांना काय वाटत असेल याचा विचार इंदुरीकर महाराजांनी अजूनही केलेला नाही. हे फार निषेधार्ह आहे. कारण आपण आधी केलेली विधानं आणि आत्ता केलेलं आपली विधानं याच्यामध्ये कुठंही सुसंगत असं काही चित्र दिसत नाही. हे इंदुरीकर महाराजांच्या लक्षात येत नाही का, हा आमचा प्रश्न आहे. आणि इंदुरीकर महाराजांनी असं जे सांगितलं आहे की मी लग्नावर याहीपेक्षा जास्त खर्च करेल, ते विधान तर तळपायाची आग मस्तकाला लावणार जाणार आहे. कारण अशा पद्धतीचं विधान करणं म्हणजे आधीच ज्या लेकीबाळींच्या बाबतीत इंदुरीकर महाराजांनी विधानं केलेली आहेत त्यांच्या जखमीवर एक प्रकारे मीठ चोळण्याचाच हा प्रकार आहे. त्यामुळं इंदुरीकर महाराजांचं आता कुठल्याही पद्धतीनं समर्थन करता येणार नाही. आपण आधी जरूर म्हटलं होतं की इतर कीर्तनकारांनी इंदुरीकर महाराजांसारखेच, म्हणजे इंदुरीकर महाराजांनी जशी आक्षेपार्ह विधानं केलेली आहेत तशी इतरही कीर्तनकारांनी महाराष्ट्रामध्ये अत्यंत आक्षेपार्ह अशी विधानं केलेली आहेत, धार्मिक विधानं केलेली आहेत, धार्मिक तेढ निर्माण केलेली विधानं केलेली आहेत, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी विधानं केलेली आहेत. त्यांचंही कीर्तन कधी बंद करा असं आपण म्हटलेलं नव्हतं, कारण शेवटी या लोकशाहीमध्ये चुकीच्या पद्धतीची विधानं केल्यानंतरही जर युक्तिवादामध्ये जर एखादा माणूस माघार घेणार असेल आणि आपल्या वर्तणुकीमध्ये सुधारणा करणार असेल तर त्या बाबतीमध्ये काही बाबतीमध्ये आपण विचार करतो आणि शेवटी संवादातून आणि वादविवादातूनच निर्णय होत असतात. या मताचे आपण आहोत. त्यामुळं इंदुरीकर महाराजांना एक संधी होती, ती त्यांनी दवडली असं आता आपल्याला म्हणता येईल. आता बूंद से गई वो हौद से आती नाही आहे, कारण महाराष्ट्रभर इंदुरीकर महाराजांचे लाखो चाहते आहेत. त्यांनासुद्धा इंदुरीकर महाराजांच्या या सगळ्या निर्णयामुळे म्हणजे आहेत असं म्हणणं तर चुकीचं होते असंच म्हणावं लागेल, कारण जे सगळे चाहते होते ते सुद्धा आता त्यांच्यावर तुटून पडलेले आहेत. त्यामुळे इंदुरीकर महाराजांनी आत्ता कोट्यवधी रुपये जरी मुलीच्या लग्नावर खर्च केला तरी त्यांना कोणी सल्ला देण्याची आता काही गरज उरलेली नाही असं आमचं मत झालेलं आहे. मुलीच्या लग्नामध्ये विवाह करताना तिची काही चूक नाही, अमुक नाही, ह्या पद्धतीचं जे केविलवाणं त्यांनी समर्थन केलं होतं त्याला एक वेळेस काहीतरी काही जणांनी मुलीला मध्ये आणू नका म्हणून समर्थन केलं होतं. पण इंदुरीकर महाराजांनी ज्यांनी अत्यंत मुद्देसूद या सगळ्या गोष्टी मांडलेल्या होत्या आणि त्यांची मुद्द्यामध्ये तथ्य होतं की खर्चिक लग्नांच्या बाबतीमध्ये इंदुरीकर महाराज ज्यावेळेस भूमिका घेत होते त्यावेळेस समाजामध्ये अशा पद्धतीच्या अनिष्ट प्रथा बंद करण्याच्या बाजूने जी मंडळी असतात त्यांना इंदुरीकर महाराज आवडत होते. इंदुरीकर महाराजांनी प्रत्यक्ष आयुष्यामध्ये जेव्हा त्यांच्यावर वेळ आली त्यावेळी साखरपुड्यामध्येच लग्नापेक्षा जास्त खर्च करून त्यांच्याच विचारांना तिलांजली दिली होती. तेही लोकांनी पोटात घालण्याचा प्रयत्न केला. मग तुमच्यावर थोडीशी टीका झाल्यानंतर जर तुम्हाला सहन होत नसेल तर तुम्ही गावागावात फिरून जर वेगवेगळ्या लोकांच्या मुलींच्या बाबतीमध्ये गुड्डी पप्प्या गुड्डी पप्प्या करून जी टीका केलेली आहे तर ती लोकांनी कशी सहन केली असेल याचा विचार आता इंदुरीकर महाराजांनी करण्याची गरज आहे. खरं म्हणजे त्यांचं कीर्तन त्यांनी थांबवू नये असं आपण आत्ता आधी म्हटलेलं होतं. आता मला असं वाटायला लागलं की आपण जे चुकीचं विधान केलेलं होतं त्यामुळं इंदुरीकर महाराजांचं कीर्तन आता होऊ पण नाही आणि त्यांचं कीर्तन ऐकू पण नाही अशी आता परिस्थिती आलेली आहे. कारण स्वतः जर तुम्हाला पश्चाताप झालेला आहे असं वाटत होतं की मला असं वाटतं की आता थांबायला पाहिजे, मला असं वाटतं की हे खूप झालं, मी खूप गावागावात गेलो, ही जी सगळी विधानं होती कुठंतरी असं वाटत होतं की इंदुरीकर महाराज भावनिक झाले, त्यांनी त्यांना केलेल्या गोष्टीचा काही पश्चाताप वाटतो आहे आणि माझ्या मुलाबाळापर्यंत येऊ नका अशी आर्जव त्यांनी जनतेला घातलं होतं. त्यामुळं असं वाटत होतं की ठीक आहे सोडून द्या, इंदुरीकर महाराजांनाही माफ करून टाका.
पण आता इंदुरीकर महाराजांनी त्याच्याही पुढं एक असं पाऊल टाकलेलं आहे की तळपायाची आग खरंच मस्तकाला गेलेली आहे. त्यामुळं इंदुरीकर महाराज, तुम्ही अशा पद्धतीनं विधानं करू नका. तुम्हाला काय करायचं असेल ते करा, लग्न आणखीन कोट्यवधी रुपये खर्च करायचा तो करा, पण लोकांच्या भावनांशी खेळू नका आणि लोकांना अवलादी वगैरे म्हणू नका. कारण शेवटी हा समाज आहे, या समाजाला दिशा देण्यासाठी तुम्ही कीर्तन करता आहात. तुम्ही ज्या कीर्तनाच्या काराच्या गादीवर बसता त्याला महाराष्ट्रामध्ये प्रचंड मान आहे, तो मान असाच राहिला पाहिजे. इंदुरीकर महाराजांसारखेच इतरही जे कीर्तनकार आहे त्यांच्याही बाबतीमध्ये या निमित्ताने आत्ताच बोलावं लागेल, कारण एक व्यक्ती आणि एक कृती आणि त्यांच्या बाबतीत घडलेली ही जी घटना आहे ती इतर कीर्तनकारांनासुद्धा लागू होती आहे. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये समाजामध्ये धार्मिक तेढ निर्माण होईल अशीसुद्धा कीर्तन करणारी काही मंडळी होती. आणि दुसऱ्या बाजूने सगळ्या समाजामध्ये सर्व धर्मांमध्ये सामाजिक एकोपा कसा राहील, कारण कोणताही धर्म हा सामाजिक एकोपाचा संदेश देतो, हे वारंवार अभ्यासकांनी, संतांनी, महंतांनी सिद्ध केलेलं आहे. त्यामुळं अशा सगळ्याच कीर्तनकारांना या निमित्तानं महाराष्ट्राने समजावून सांगितलं पाहिजे की कीर्तन ही महाराष्ट्राची अत्यंत उज्ज्वल म्हणजे थोर अशी परंपरा आहे. तिला गालबोट लावणाऱ्या सर्वच कीर्तनकारांनी आजच्या घडीला तरी इंदुरीकर महाराजांनी कानाला हात लावावा आणि आपलं थोबाड बंद ठेवावं असं आपल्याला वाटतं. यामुळे या पुढच्या काळातही इंदुरीकर महाराजांच्या विधानावर आपण लक्ष ठेवून राहू आणि त्यांचा वेळोवेळी गरज पडल्यास समाचार घेऊ. त्यामुळे आपण पाहत राहा News yatra, हे आहे आपलं चॅनल.